नमस्कार, Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचं मनापासून स्वागत. आज मी आरोग्यविषयक आपल्याला खूप काही महत्त्वाच्या छान छान अशा टिप्स सांगणार आहे, करून दैनंदिन आयुष्यामध्ये तुम्हाला त्याचा खूपच असा उपयोग होईल. तर मैत्रिणींनो, पहिली टीप अशी आहे, रोज दह्याचे सेवन केल्याने तुम्हाला कधीच युरिन इन्फेक्शन होणार नाही. तसेच टीप नंबर दोन, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या छोट्या छोट्या आजारांपासून आपला बचाव होतो. तर सर्दी आणि खोकला हा वारंवार होत असेल तर अशा छोट्या आजारांमध्येही या टिप्सचा निश्चितच उपयोग होईल. आता टीप नंबर तीन, साखरेऐवजी गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर कधीही वाढत नाही. मैत्रिणींनो, आपल्याला माहीतच आहे की साखर ही आपल्या शरीरासाठी किती घातक आहे, त्याऐवजी गुळाचा चहा प्यावा. आता टीप नंबर पाच, कोणत्याही तांब्याच्या भांड्यात किंवा तांब्याच्या बॉटलमध्ये पाणी भरून सकाळी त्या पाण्याचे सेवन करायचं, ज्यामुळे काय होतं की केसांशी संबंधित असणाऱ्या सर्व समस्या यांचं निरसन होतं. त्याचबरोबर आपला हेअरफॉलसुद्धा कमी होतो आणि मग पोटाशी संबंधित ज्या काही गोष्टी असतात, जे काही छोटे आजार असतात, जसं की अपचन, गॅस, हे सगळे आजारसुद्धा हळूहळू बरे होण्यास सुरुवात होते. आता टीप नंबर सहा, मैत्रिणींनो, रोज उठल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर उठल्याबरोबरच एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे, जेणेकरून आपली पचनशक्ती चांगली होईल. टीप नंबर सात, हे पहा, जर आपल्याला ताप येत असेल तर आपण काय करायचं आहे, तुळशीची पानं घातलेला आणि आलं किसून घातलेला मस्त चहा बनवायचा आहे आणि तो चहा प्यायचा आहे, आपल्याला आराम पडेल. आता टीप नंबर आठ, जर तुम्हाला नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर कडुनिंबाची पानं खायची आहेत आणि कधीही तिखट, आंबट आणि गोड एकत्र पदार्थ खायचे नाहीत, जेणेकरून तुम्हाला पित्त होणार नाही. आता टीप नंबर नऊ, रात्री जेवणामध्ये कधीच बटाटा खायचा नसतो, कारण बटाट्यामुळे काय होतं, पचनक्रिया मंदावते आणि आपलं वजन झपाट्याने वाढतं. टीप नंबर दहा, ज्यांना पोटावरची चरबी लवकरात लवकर कमी करायची असेल त्यांनी चार ते पाच बदाम रात्री पाण्यात भिजत ठेवायचे आणि सकाळी अनाशीपोटी ते बदाम चावून चावून खायचे. तर सलग सेवन तुम्ही एक ते दोन महिने केलं तर तुमची बरीचशी पोटावरची चरबी कमी झालेली दिसेल. तर मैत्रिणींनो, ह्या आज मी ज्या दहा टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत याच टिप्स तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच उपयोगी येतील. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर किचन टिप्स, आपल्या आरोग्यविषयक टिप्स, त्याचबरोबर आजीबाईचा बटवा, अशा अनेक टिप्स मी तुम्हाला रोजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.